मा- माझे वकील येऊ राहिले आता दोन मिनिटं.
हां, येऊ द्या ना, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या ना, वकील येऊ द्या ना, तुमचे वकील येऊ द्या.
त्यांना मी सांगितलंय की मला त्रास होऊ राहिला या गोष्टीचा.
हां, बरोबर बरोबर. तर काय नाव? परशुराम उगले.
हां
अं, तुमच्या मिसेसच्या नावावर घेतली ना जमीन?
हां,
बरं, मला एक सांगा, जमिनीचा हा व्यवहार अं, किती रुपयाला झाला?
ते नाही सांगू शकत.
हां
समोरचा माणसं जे मध्यस्थी येतील ना, मला काही माहीत नाही त्यातलं किती व्यवहार झाला काय झाला.
हां, अहो तुम्ही जमीन घेतली ना, तुम्हाला माहीत नाही?
मग तुमच्या तुम तुम्ही तुमच्या ज्यांनी विकली त्यांना पण माहिती आहे ना.
बरं, तुम्ही जी जमीन जमीन जी खरेदी केली तुम्ही अडीच महिन्यांना त्यांना पैसे टाकले तुम्ही बारा बारा लाख अं, सत्तर हजार अडीच महिन्यांना आर टी जी एस केले त्यांच्या खात्यावर, का बरं?
कोणते? हां, ते सगळं सांगतो ना, सगळं सांगतो ना.
हां, का बरं बोला ना.
ती ती मिसेस आहे, आम्हाला डायरेक्ट समोर गावावर घ्या पाच पंचांमध्ये.
हां हां, बरं ठीक आहे, चला चला तिकडं आपण पाच लोकांमध्ये बोलू.
हे कोण आहे?
मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशन.
हे कोण आहे?
हां,
ताई, हां हां हां, मी नातेवाईक आहे त्यांचा,
कोणा हा कोणाचे कोण आहे तुम्ही? ताईंचे कोण आहे?
बरं ठीक आहे,
पण कोण आहे नेमके नातेवाईक म्हणजे कोण आहे?
मी नातेवाईक आहे मी.
मी काय म्हणतो कसं तुम्ही
हां, जावा त्यांचा म- जावायचा मावस भाऊ आहे मी.
नातेवाईक म्हणजे कोण? हा, तुम्ही तुम्ही त्यांच्या गावात चला गावात.
जावई जावई, चला
थांबा,
चला सर, नाही ते
चला गावामध्ये.
मी कपडे घालतो दोन मिनिट.
तुम्ही इथं काढण्यापेक्षा आमच्या
हां, नाही नाही, चला, नाही नाही, हे बघा ताई, इकडे बा आई,
गावात हे एक मिनिट एक मिनिट
ना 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 तुम्ही
हे बघा, आम्ही काय आम्ही हे बघा
गावात गावात बैठक घ्यायची
रेकॉर्डिंग
हे बघा, आज तिथं काय झालं ऐकून घ्या तिथं.
चार जणात पन्नास लोकांची
तुम्ही बोलूच नका, तुम्ही बोलूच नका.
नाही, दोन मिनिटं ऐका.
पन्नास
माझी माझी
हा, तुम्ही नाटक.
लोकांची बैठक घ्यायची.
जमीन आहे ती, मी बघल मला काय करायचं. चला,
हा ठीक आहे, चला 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 गावात जाऊ, चला.
कपडे घाल.
तुम्ही इथं जर शूटिंग काढू राहिले म्हणजे तुम्ही,
हा, नाही नाही, बरोबर आहे ना. अहो इकडे बा, आज त्या परिवाराला तो पॅरलाइज झाला तो माणूस, ऐका, आणि त्याला पैसे मिळाले नाही ना त्यांना, जमीन आपण ट्रान्सफर करायचं ठरलं होतं,
त्यांचा विषय नाही त्याच्यात काही. मग समोर जाऊ.
अहो तुमच्याकडे माणसं आहे,
ऐका, पलटी मारणार होते
आमच्याकडे नाही ठरलं,
आमच्याकडे पण माणसं आहे.
मग ब- बरं जाऊ द्या, तुम्ही पैसे पण त्या मध्यस्थाकडे दिले ना, मध्यस्थाने पैसे दिले ना त्यांना.
आमच्याशी नाही ठरलं, आमच्या
ऐका
थर्ड पार्टीचाच व्यवहार
अहो ही फसवणूक
ऐका सर,
गोप्याला बोला ना गोप्याला.
झाली.
ऐका ऐका माझं ऐका, मी पण एज्युकेटेड आहे.
हां हां हां,
आमचा व्यवहार तिच्या भावाशी झालेला आहे, त्या
भावाशी झाला
हा नाही,
ताईशी आमचा व्यवहार झालेला नाही.
झालेला नाही. हां हां, त्यामुळे तुम्ही पैसे ऐका, त्यामुळे पैसे तुम्ही तिच्या भावाकडे दिले,
आमचा जो आहे व्यवहार तो आम्ही कम्प्लीट केलेला आहे.
हा
हा दिलेले हा ऍक्च्युली
बरोबर आहे, साहजिक.
खरेदीला आम्हाला त्यांनी बोलवलं, या या दिवशी या म्हणलं, खरेदीला कसं
हां
हा.
यायचं सगळं ठरलं आमचं.
हां, बरोबर आहे.
आणि ते बघा त्यांचा आमच्याशी म्हणजे हा
पण आता भा भावानी काय केलं, भावानी त्यांना सांगितलं तू तिला दुसरी बारागाव पि- पिंपरीला पुढं जमीन दाखवली आणि म्हणे पलटी मारतोय आणि तुमच्या नावावर ही करून दिली त्यांच्या नावावर, आणि त्यांना तिथं काहीच पैसे दिले नाही, तुम्ही तीन लाख रुपये दिले, ते पण तिच्या भावाच्या हातात दिले, ते पैसे पण तो भाव घेऊन गेला.
ते भाऊ नाही माहिती त्या व्यवहारात हा त्यांच्या
ऐक, आणि आता त्या भावानी ते जे सत्तावीस लाख रुपये काय ते आहे समथिंग अमाऊंट, ती पण त्या भावाकडे आहे.
ओके ओके
आणि आता तुमच्याकडे पाच लाख शिल्लक आहे ना?
हा
हां, तुमच्या
हो आम्हाला ती जे- ऐका, त्या पाच लाखाचं कसं झ- ठरलेलं आहे, जेव्हा ती जमीन आम्हाला बोलले होते की आम्ही जेव्हा ती मोजून देणार आहे ना पूर्ण तुमची
हां
हा बरोबर बरोबर
जेवढी तुम्ही खरेदी केली तेव्हा आम्ही तुम्हाला ते पाच लाख रुपये देणार आहे.
हा बरोबर, तेवढी मोजून दिला तुम्ही पाच लाख, बरोबर, योग्य योग्य.
मग ते पाच लाख रुपये आमच्याकडे आहे.
ऐका दादा, बाबा माझा रोष तुम्हाला नाही, तुम्ही सैनिक आहे, ऐका, देशासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यातले सतरा अठरा वर्ष दिले, ऐकून घ्या, आम्ही तुमच्या हे बघा तुमच्या विरोधात नाही, मी फक्त तुमच्या आडून काय झालंय त्या मध्यस्थांनी जी फसवणूक केली, तुम्ही तुम्ही जी किंमत दिली ना, ठरली ना, जी काय पंचेचाळीस लाख रुपये काय तुमची किंमत
नाही आहे ना, बरोबर ना. मग आमचं तेच म्हणणे, आमचं तेच म्हणणे. हम्म.
हो हो
ठरली,
काय ती काय
हो
हा ऐका, ती किंमत तुम्ही ठरली, ती तुम्ही मध्यस्थाकडे दिली,
एक्स वाय झेड काय असेल ते
हो हो
मध्यस्थांनी त्या कु- हा मग.
मध्यस्थाकडे नाही, व्यवहाराला आम्हाला खरेदीला त्यांनी बोलावलं
अहो व्यवहारच त्याच्याशी झालेला आहे आमचा.
हा व्यवहार त्याच्याच झाला. हा म्हणजे हा
तिचा तो मध्यस्थी असेल.
त्यावेळेस ती बाई काय म्हणली,
मग कोणाकडे झाला व्यवहार तुमचा, कोणाबरोबर झाला व्यवहार, कोणाबरोबर झाला?
तुम्ही शांत राहा जरा. हे बघा आमचा व्यवहार फक्त त्या रंगनाथ काका आहे ना त्यांच्याशी झाला,
रंगनाथ रंगनाथ काय नाव?
आणि गोपीनाथ ना सोनवणे आणि
सोनवणे.
रो- रंगनाथ सोनवणे.
रंगनाथ
गोपीनाथ उगले
हा आणि ते मध्यस्थी कोण होते?
सोनवणे बरोबर व्यवहार झाला.
ते गोपीनाथ नाना.
गोपीनाथ नाना, हा
उगले
हा ते आमचे म्हणजे आ- आता जवळचे आहे म्हणून त्यांनी आम्हाला थोडंसं नाव
हा बरोबर. म्हणजे तुम्ही सगळे पैसे आहे का व्यवहार केला रंगनाथ सोनवणे बरोबर, आणि प- तुम्ही पैसे रंगनाथ सोनवणे का दिले,
त्यांना हा दिलेले
हो दिले.
बरोबर. आणि तो त्याच्या बहिणीला आणि दाजीला घेऊन आला आणि जमीन तुमच्या नावावर करून दिली.
आला.
हो
बस, त्याच्यामध्ये फसवणूक काय झाली का त्यांना वेगळं सांगितलं नाही, त्यांना सांगितलं जमीन पलटी तुम्हाला दुसरी देतोय, त्यांना ऑलरेडी जमीन दाखवली,
त्या ताईंना माझ तुम्हाला एक सांगू सर, थांबा दोन मिनिटं, माझं
तो तो
ताई जमीन दाखवली
ऐका,
आमचा प्रश्न आहे का सांगा
नाही. तो
थांबा दोन मिनिटं, माझं ऐका
तुम्ही?
तुमचा प्रश्न नाही आहे, तो तुमचा
मग
सर, माझं ऐका तुम्ही दोन मिनिटं.
प्रश्न नाही, फक्त त्या मध्यस्थांनी पैसे त्यांना दिले नाही, हा प्रॉब्लेम आहे.
हा प्रॉब्लेम आहे मला समजू शकते, पण माझं तुम्ही ऐका.
हां
त्या ताई माझ्याबरोबर जेव्हा खरेदी करायला तिथं आल्या ना, त्या माझ्याशी एकदम व्यवस्थित बोलल्या.
हां हो ना, त्यांना हां
त्या तेव्हा पण मला काय बोलल्या, माझी काय आहे नाही ते व्यव- तेवढे व्यवहार आहे ना, माझा भाऊच बघतो, मला त्यातलं काहीच समजत नाही, सगळं मला माझं.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे, बोलला ना बोलला ना त्या शंभर टक्के.
आणि यांच्याबद्दलही त्यांनी मला सांगितलं.
आणि म्हणून ऐका ना ऐका ना म्हणूनच म्हणूनच तुम्ही त्या सगळं त्या केलं, जमीन घेतली, तुमचा दोष याच्यात काहीच नाही.
हा त्याच्या हा
एक रुपया बघा, या ताईंचा या दादांचा, हे माजी सैनिक आहे, यांचा कोणाचा याच्यामध्ये काही दोष नाही. यांनी ज्या रुपयाला किंमत ठरली ती किंमत त्यांनी दिली. फक्त काय झालं, मध्यस्थी जो भावी आहे त्या जमीन विकली त्या सुनीता ताईचा भाऊ आणि त्या ते शिवाजी सातपुते त्यांचा जो मध्यस्थी तो भाऊ होता, त्या भावाने चीट केलंय त्यांना, भाऊ आणि साक्षीदार. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, काही जमीन तुला पलटी करून देतो, आणि ते पैसे त्यांच्याकडे दिलेच नाही.
साक्षीदार गोपीनाथ उगले
हां, गोपीनाथ उगले, गोपीनाथ उगले का, हां, त्यांनी हां त्यांनी चिटिंग केली, त्यांनी त्यांच्यापर्यंत पैसेच दिले नाही. आणि आज हां
आम्हाला डायरेक्ट सांगत होते समोरचा माणूस आजारी आहे, त्यांच्या घरी जाऊ नका, तुमच्या
हां
हा माझ्या मिस्टरांना मी पण होती,
नावावर
हां
डायरेक्ट सांगत होते ते सर की ते काका की हे म्हणे मी जाऊन बघतो, म्हणे
आम्हाला इथून त्यांच्या घरी जा म्हणलं, समोरचा आजारी आम्हाला जाऊन देत नव्हतं तिथं.
खरेदी कधी झाली?
नाही.
आजारी पडायच्या आधी खरेदी झाली का नंतर?
मग दोन महिने
हो हो आजारी पडायच्या होते, भाऊ पण आलेले होते.
अगोदर झाली ना?
हां ते पण आणले होते.
हो पण आलेले होते ते.
मग बघा तो माणूस आता जो पाहिलं पॅरलाइज झालाय, अंथरुणावर पडलाय, तो माणूस स्वतः चालत आलाय आणि यांच्या
हो
हा आणि हे बघा ते आले त्याच्यानंतर त्यांच्याच हातात पिशवी होती, जे
नावावर जमीन करून दिली. हां हां
पैसे
पॅरलाइज झाले ना ते काका, त्यांच्याच हातात पिशवी होती.
हां हां
मी एवढं पण बोलले हे आजारी आहे, तुम्ही इथपर्यंत घेऊन आले. त्यांना बोलले हो ठीक आहे आम्ही घेऊन आलो, कारण आता व्यवहार करायचा आहे कम्प्लीट म्हणून आम्ही घेऊन आलो, आमचा काय त्याच्यात दोष आहे?
बरोबर, नाही शंभर टक्के शंभर टक्के. ऐका ना ताई, ताई तुमचं नाव काय?
माझं नाव राणी उगले.
हां, राणी उगले. ताई तुमचा काहीच संबंध नाही आहे का, तुमचा दोष नाही आहे.
तो माझ्या मिस्टरांना खूप हॅरेसमेंट झाली माहितीये का,
नाही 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 त्यांचा हॅरेसमेंट
हरासमेंट
त्याच्याबरोबर
होईल ना,
राहील ना आम्हाला समोर.
सगळे
नाही होईल, काय होईल माहिती आहे, ऐकून घ्या ना. झाली चूक झाली काय, जो त्यांचा भाऊ आणि जो मध्ये एजंट एजंट आहे गोपीनाथ उगले, हां होईल ना, ते सगळं होईल.
ते भाऊ नीट नेटका धरायचं ना मग.
ऐका, इथं प्रत्येकाचा हिशोब होईल, ज्यांना चूक केली, ज्यांना शेण खाल्लं ना, त्याची कारवाई त्याच्यावर शंभर टक्के होणार. हां, आज ते कुटुंब पॅरालाइज झालंय दादा,
अरे क- अरे थांबा थांबा थांबा,
ऐका ऐका काका,
मरायची वेळ आली त्या कुटुंबावर.
एक मिनिट एक मिनिट, ए
हां
ऐका तुम्ही दोन मिनिटं
थांब, ए
हां हां
दोन मिनिट थांबा थांबा थांब दोन मिनिटं
अरे तू माझं ऐक ना, पण परत राम.
हां
थांबा तुम्ही
दोन मिनिटं थांबा
तुम्ही
नंतर बोला,
थांबा
थांबा दोन मिनिट थांबा.
दोन मिनिटं बोला.
तुम्ही थोडस त्यांचं बोला ते.
हां
माझं हे म्हणणं होतं, आपला व्यवहार जेव्हा व्यवहार आमचा ठरला, मला त्यांनी खरेदीला बोलवलं, या म्हणे तुम्ही खरेदीला.
हं.
म्हणलं थांबा, खरेदी करायची कशी?
हं.
बरोबर. माझ्याकडं पैसे काय झाडाला तोडायचे नाही, तुम्ही लगेच आज बोलवले लगेच काय लगेच पैसे कोणाकडे उपलब्ध नाही राहते.
बरोबर
त्याला म्हटलं मी अर्धी रक्कम आता देईल, अर्धी रक्कम दोन महिन्याची मुदत देईल. मग ते काय म्हणे, वाईट म्हणे आमचा याच्यावर ठेवा म्हणे, खरेदी ठेवा चेक, जे आम्हाला दोन महिन्याचे चेक देणार आहे ते वाईट म्हणे ठेवा.
बरोबर. हां चेक, बरोबर, येस, बरोबर आहे,
आम्ही ठरल्याप्रमाणे त्यांना सगळे पैसे दिले. दोन महिन्याची मुदत होती, समोरच्या व्यक्तींना त्रास होता, त्यांचे काही
बरोबर आहे. हं. हं.
ते काय आमच्या घरी आले नाही.
आपसमध्ये नाही बनत आहे दोघांचं, बाई भाऊ बहिणीचं. मग ते समोरच्या ताईंनी इथून ती बारागाव पिंपरीला तलाठी कार्यालयात हरकत द्यायला जाऊ शकता.
बारागाव पिंपरीला जाऊ शकत होते. हा, तर तुम्ही आमच्या घरी येऊ नव्हते शकत का?
तर आमचं इडं रस्त्यावर आहे ना, इथूनच जाते आमच्या घराजवळून.
हम्म
त्या ताई आमच्या घरी येऊ नव्हते शकत का?
चार महिने आता पाच महिने झाले तुम्ही क्षेत्र देऊन, तर तुम्ही समोरची रक्कम दोन बाकीची अर्धी रक्कम तर आपली बाकी होती ना, दोन महिन्याची मुदत होती ना, तेव्हा सांगायचं ना भाऊ आमचं आणि त्याचं जमत नाहीये, समोरची रक्कम मला दे किंवा आम्हाला खरेदी पलटी करायची, काय करायचंय, समोरच्या व्यक्तीचं कर्तव्य आहे का नाही?
बरोबर बरोबर
तेव्हा दोन महिने बाकी होते, त्यांनी यायला पाहिजे होतं आमच्याकडे, आम्ही पण बोललो होतो त्यांना.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बघा म्हणजे ह्या याच्यामध्ये घडलंय असं का त्यांची जी पंचेचाळीस लाख रुपये किंमत ठरली आणि यांच्याकडे पूर्ण पेमेंट नव्हतं का आम्ही आम्हाला मुदत पाहिजे होती यांना, म्हणून त्या पे खरेदी खतातले जे बारा लाख सत्तर हजार रुपये ते बाकी ठेवले, दोन महिन्यांनी अडीच महिन्यांनी द्यायला, दोन दोन महिन्याची मुदत घेतली, ते बाकी ठेवले आणि सगळं जे ब्लॅक पेमेंट आहे ते सगळं त्यांनी त्या त्यांचा जो भावी आहे, काय नाव त्यांचं,
ठेवले दोनच महिन्याची डेट होती
रंगनाथ सोनवणे,
रंगनाथ सोनवणे, त्यांच्याकडे पेमेंट दिलं. आणि हां आणि अजून गोपीनाथ उगले, गो गोपीनाथ उगले ह्या
गोपीनाथ उगले.
त्यांच्या साक्षीने त्यांच्याकडे दिलं रंगनाथ रंगनाथ
दोघांकडे हा त्यांच्या हा त्या हा उगलेंच्या साक्षीने त्या सोनवणेंकडे पेमेंट दिलं, त्या तिच्या भावाकडे ते पेमेंट त्याने घेतलं. आणि त्यांनी बघा त्या आई त्यांना काय घरी सांगितलं, म्हणजे शिवाजी सातपुतेंना आणि त्या सुनीता सातपुते या दोघं शेतकरी दाम्पत्याला सांगितलं काय की तुम्हाला आम्ही ही ज तिला एक जमीन बारागाव पिंपरीला ती एक जमीन दाखवली, त्यांना ती पटली आणि ही जमीन यांना विकतोय आणि यांच्याकडून पेमेंट घेऊन त्या त्यांना देऊन ती जमीन तुझ्या नावा करून देतोय, अशी स्टोरी तयार केली. आणि आज हा
चोरी नाही आहे, ही हकीकत आहे,
सत्य हकीकत आहे सर,
ही हकीकत,
हकीकत आहे.
त्या ताई मला बोललेलं आहे असं.
बोललेलं आम्हाला बारागाव पिंपरीला क्षेत्र घ्यायचं
हां हां बरोबर आहे ना, हा ना हा ना, नाही नाही ऐका ना, बरोबर तुमच्या असं ठरलं, सगळ्यांचं तसं ठरलं, ताई म्हणते तसं का बा त्यांना ते जमीन यांना घ्यायची, परंतु सहा महिने झाले, आज पाच महिने पूर्ण झाले, ती जमीन काय त्यांच्या नाव गेली नाही.
हा, माझ्या भावाने जमीन बघितली
जेव्हा त्यांनी बोंबा मारल्या, हरकत घेतली, बारा लाख सत्तर हजार रुपये तुम्ही तुमचं दोन महिने ठरलं ते पेमेंट तुम्ही त्यांच्या याच्यावर आर टी जी एस केलं, त्यांनी त्या पैशाला हातसुद्धा लावला नाही.
दिलं,
ऐका, ते आर टी जी एस केलं आणि आज जे मध्यस्थी जे जो त्यांचा भाऊ आणि जो मध्यस्थी आहे तो गोपीनाथ उगले यांनी ते जे पेमेंट आहे ते पेमेंट आजही त्या कुटुंबाला मिळालं नाही. आज ते कुटुंबाने मला फोन केला, ऐका, ते म्हणे आम्ही आम्ही डायरेक्ट
त्या ताईकडे
त्यांच्या घरी जाऊ ना आपण,
आत्महत्या करतो म्हणे, ऐका ना, आम्ही आत्महत्या करतो त्यांना,
जाऊन सगळं जाऊन आपण
गावात जाऊ आपण.
इथे उभे राहा
ऐका, उलट मी त्यांच्या घरी गेलो, ऐका ना, त्यांना समजव, ऐका ना, त्यांना समजवलं आम्ही का जीव जाऊन काही होणार नाही.
आम्हाला धमक्या देते ते, आम्हाला धमक्या देते ते, मग आम्ही ते सांगितलं.
आणि ऐका नाही, ते मध्यस्थ म्हणते आम्ही फाशी आम्ही आत्महत्या करू जर तुम्ही पैसे मागितले तर,
नाही मेले तर आम्हाला काय सुद्धा पडणार आहे?
तुम्हाला काय त्याच्याशी घेणं?
पैसे मागितले तर, हा नाही बरोबर आहे,
एक मिनिट एक मिनिट
सर, तुम्ही ना इथं जास्त
आम्हाला काय होणार?
हां
आणि तुम्ही गावात चला.
एक मिनिट, तो रंगनाथ सोनवण्याच्या घरी गेले, त्यांचे सासू त्यांची फॅमिली आणि ती मुलगी म्हणती आम्ही आत्महत्या करू.
हा नाही जाऊ गावात जाऊ ना, गावात जाऊ आपण, हां हा हे पण खरं आहे. हा ना,
हा, म्हणजे
या आम्ही
अहो तेच झाले ना, अहो बघा याच्यामध्ये हेच म्हणणं आहे, म्हणजे ज्यांना ते मध्ये पैसे घेतले वाईट पेमेंट त्यांना बळकवलं त्या ताईच्या भावाना आणि त्या शिवाजी सातपुतेंच्या मेवण्यानं त्यांना जे पेमेंट घेतलं तो त्यांच्याकडे पेमेंट घ्यायला हे गेले किंवा ती जमीन पलटी करून दे म्हणायला गेले का तेव्हा आम्ही आत्महत्या करू, आम्ही हे करू आणि आम्ही मेलो का तुमचं नाव घेऊ, हे
आम्ही आम्ही पैसे चुकी केली का?
हा ये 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 सातपुते पण बोलताय घर
म्हणजे लोक म्हणजे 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 हा म्हणजे लोकांचे पैसे घ्यायचे, हरामाचं बळकावायचं आणि वरून धमक्या द्यायच्या.
लाजा नाही वाटत यारे बहिणी भाच्यांचं कोणी खात नाही आणि तुम्ही भाची बहिणीचे त्यांचे पैसे, ती आज तिथं मुलगा तिथं राहत नाही, या सगळ्या याच्यामुळे अख्खा नातेवाईक तिला थुतू करायला लागले.
अहो, मी पूर्ण पैसे मी व्याजानं काढलेली, माझी आयुष्याची पुंजी लावलेली आहे तिथं.
हां नाही बरोबर आहे, बरोबर नाही दादा, तुमची
आज
त्यांनी कष्ट करून
चूक नाही.
त्यांच्या
म्हणजे ऐका,
कमवलेले पैसे.
समोर त्यांच्या समोर पाच रुपये टक्क्याने पैसे उचललेले मी परशुराम उगले.
हे हे तु, तुम, तुम, तुमचं नाव काय आहे? परशुराम उगले हे माजी सैनिक आहे. ॲक्च्युली यांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये. यांना काय होतं, यांना जी किंमत रक्कम ठरली आणि यांना जे दोन महिन्याची मुदत घेतली त्यांनी बरोबर दोन महिन्यामध्ये ते व्हाईट पेमेंट त्यांच्या खात्यावर आर टी जी एस मारलं.
ती रक्कम पेड केली. हो.
यांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये. आणि त्यांनी जी आधीची जी रक्कम होती पंचेचाळीस ते बारा सत्तरपैकी पंचेचाळीस वरची जी रक्कम होती ती पण त्यांनी त्यांना त्याच वेळेस कॅश दिली. आणि, आणि त्यांनी सांगितलं काय तुम्हाला आम्ही ती जमीन पलटी मारून देतोय, आणि बघा आज पाच महिने झाले त्यांना जमीन देत नाही.
मी तेच म्हणते तर ताई पण पाहिजे, ताई पण पाहिजे ना.
किती भयानक प्रकार आहे हे.
हे बघा नाही, ती ताई पण पाहिजे.
जे असे मध्यस्थ जे भूमाफिया आहे ना, मी माननीय एस पी साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही या प्रकरणामध्ये जातीनं लक्ष घालून या आशांवर गंभीर गुन्हे दाखल करून आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या.